नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Balaji Limbole, Growtech Agri Science and Research Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण कळमनुरी तालुक्यातील शिवनी येथील शेतकरी ज्ञानेश्वरभाऊ सोनुळे यांच्या शेतामध्ये अ, कापसाच्या प्लॉटवर आलेले आहे. तर यांनी जवळपास पंधरा दिवसा अगोदर ग्रोटेक कंपनीचे ग्रो न्यूट्रिका किट अठ्ठावीस किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये कापूस पिकाकरता वापर केला होता. तर कापूस पिकाच्या वापर करण्याच्या अगोदर आणि वापर केल्याच्या नंतर ज्ञानेश्वर भाऊंना कशा प्रकारे रिझल्ट वाटले किटचे, ते आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. अ, ज्ञानेश्वर भाऊ, अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
ज्ञानेश्वर, माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग सोनोळे, राहणार शिवणी, कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हां, तालुका, तुमचा मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर एकतीस अठ्ठ्याऐंशी.
अ, तर तुम्ही एक पंधरा दिवसा अगोदर अ, ग्रोटेक कंपनीचे ग्रो न्यूट्रिका किट अठ्ठावीस किलो या प्रमाणामध्ये तुम्ही वापर केला होता.
हो,
तर वापर करण्याच्या अगोदर आमच्या कापूस पिकाची काय कंडिशन होती?
आपण किट टाकली तेव्हापासून कापसाची हाईट वाढली, फांद्या केल्या, कलर आलेला आहे, पाते पाते पण सुद्धा आता लागलेले आहे.
हां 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 हां
आणि ज्या वावरमध्ये किट वापरलेली आहे ती हिरवा आहे, आणि ज्याच्यामध्ये किट नाही वापरली ते कापूस थोडा हाईटला लहान आहे, पा फांद्या पण केलेल्या नाहीत, हिरवा पण नाही, कलर पण नाही.
हां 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 हां
आणि आपण किट टाकली तेव्हापासून आपला कापूस थोडा सुधारित झालेला आहे, हाईट झालेली आहे, फाटे केलेले आहेत, चांगल्या प्रकारची कलरमध्ये आहे, सध्या कंडिशनमध्ये आहे.
हो हो. तर तुम्ही अ, ही जी किट वापरली, या इकडं संपूर्ण भागामध्ये किट वापरलेली आहे आणि इकडल्या साईडला आपण किट वापरायची बाकी आहे. तर इकडल्या आणि इकडल्यामध्ये ब म्हणजे बरेचसा तुम्हाला फरक जाणवत आहे.
हो,
तर अ, भाऊ आपण अ, अजून दुसऱ्या कापसाला वापरलेली आहे का किट?
दुसऱ्या कापसाला वापरलेली आहे, त्याचा पण रिझल्ट असाच आहे.
हां हां हां
इथून इतकाच कमी पडल्यामुळं इकडला असा असा कापूस आहे.
हां हां. तर शेत तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता भाऊनी आता सांगितलं कापसामध्ये अ, यांनी किट वापरल्याच्या नंतर अ, झाडाची हाईट पण चांगली भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे.
हम्म. ही
त्यानंतर पानाची साईज वाढलेली आहे, कलर चांगल्या प्रकारे, ब्रांचेस चांगल्या प्रकारे झालेले आहेत. आणि ज्या भागामध्ये आपण इकडं वापरलेली नाही आहे तिच्यामध्ये बघू शकता एकदम अ, कापसाची हाईट पण चांगल्या क- कमी प्रमाणामध्ये आहे. याच्यामध्ये कलर पण तेवढा नाही आहे आणि ब्रँचेस पण तेवढ्या प्रकारे झाले नाहीत. तर ज्ञानेश्वर भाऊ, आपण या कापूस पिकामध्ये ज्यावेळेस कीटाचा वापर करत होतो तर वापर करता वेळेस आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे खतं घेतले होते?
आपण एक किट अठ्ठावीस किलोवाली किट होती एक, पंधरा पंधराचं एक बॅग होती आणि सुपर सिंगल सुपर फॉस्फेटची एक बॅग होती.
हां हां हां. म्हणजे तीनच होते, तीन तीनच्या व्यतिरिक्त दुसरं कुठल्याही प्रकारचे खतं नाही होत.
ती काय काय काहीच नाही वापरलं, तीनच तीनच घटक वापरले.
तर शे तर शेतकरी बंधूंनो, आपण ब भाऊनी आता सांगितल्याप्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. तर आपणही अ, वापरू शकता ग्रो न्यूट्रिका किट अठ्ठावीस किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये. तर अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याऐंशी छत्तीस चोवीस. धन्यवाद.